नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतेच कतारचे अमीर म्हणजेच पंतप्रधान अमीर शेख तामीम बिन अहमद अल थानी हे दोन दिवसाच्या भारताच्या दौऱ्यावरती आले होते आणि त्या अनुषंगानं इंडिया कतार जॉईंट स्टेटमेंट जे आहे तर ते रिलीज झालेलं आहे. नक्की या दोन दिवसात काय चर्चा झाली, कतार भारताच्या दृष्टीनं का फायद्याचं आहे, तर या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपण या लेक्चरमध्ये करतोय. सुरुवातीला सांगतो, ही जी पी डी एफ आहे तुम्हाला तर ती व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. आणि लक्षात ठेवा, जर का तुम्ही असा हॅशटॅग देऊन पी डी एफ जर का सर्च केलं, आजपर्यंत आपली जेवढी लेक्चर झालेले आहेत तर तेवढ्या सर्व लेक्चरच्या पी डी एफ्स तुम्हाला याच टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. मला मेसेज करून पी डी एफ द्या, कुठं आहे ती, कशी डाउनलोड करायची हे विचारण्यापेक्षा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जावा आपल्याच व्ही जे सी स्टडीच्या. जर का जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिकडे फक्त तुम्ही पी डी एफ सर्च करा. आजपर्यंत जेवढ्या पी डी एफ मी अपलोड केलेल्या आहेत किंवा जेवढे लेक्चर झालेले आहेत सर्व पी डी एफ तुम्हाला त्या एका टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. आलं लक्षात, समजलं? याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर का तुम्ही लेक्चर पाहत असाल तर ती पी डी एफ न विसरता वाचा, डाउनलोड करा, प्रिंट करा आणि मग लेक्चर पहा. म्हणजे अगोदर वाचून लेक्चर पहा किंवा लेक्चर पाहून वाचा, परंतु ती पी डी एफ वाचा, कारण याच्यात ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या की त्यालाच मी अंडरलाईन करतोय आणि त्याच मी तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून एखादा भाग जर का चुकून राहिला, राहणार नाही याची गॅरंटी आहे, परंतु राहिला तर तो तुमच्या वाचनातून कव्हर हवा, हा त्याच्या मागचा एक दृष्टिकोन आहे, बरोबर. याच्या अगोदर आपण फ्रान्सचा नरेंद्र मोदींचा दौरा आणि अमेरिकेचा नरेंद्र मोदींचा दौरा क क्ले कव्हर केला होता. आज आपण कतारचे जे पंतप्रधान किंवा अमीर जे आहेत तर ते सतरा आणि अठरा फेब्रुवारीला भारताच्या दौऱ्यावरती आले होते आणि तिथं जी चर्चा झाली तर त्या चर्चेसंबंधीचं हे जॉईंट स्टेटमेंट आहे, आपण त्याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या ज्या सगळ्या लेक्चर सिरीज आहेत तर त्या तुम्हाला तुमचा जर का पी एस I R optional असेल किंवा मेन्समधल्या जी एस टूसाठी जो इंटरनॅशनल रिलेशन किंवा आंतरराष्ट्रीय संबंधाचा जो पोर्शन आहे तर त्या ॲप्रोचने किंवा तो सिलेबसचा पॉईंट कव्हर करण्यासाठी हे सगळे लेक्चर्स महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं ॲक्च्युअल तुम्ही भारत कतार संबंध याच्याबद्दल जर का तुम्ही वाचला असेल, पाहिला असेल, ऐकलं असेल तर हे तुम्हाला लेक्चर अगदी व्यवस्थितपणे समजेल. जर का तुम्हाला भारत कतार संबंधच माहीत नसतील तर सर्वप्रथम ते वाचून घ्या, नसतील वाचले तर त्याची लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता सर्वप्रथम आपण काय करू, याची थोडीशी पार्श्वभूमी पाहूया. तुम्हाला माहितीच आहे की कतार जो आहे तर हा एक मध्यपूर्व आशियातला किंवा मिडल ईस्टमधला एक देश आहे, छोटासा देश आहे. याची राजधानी आहे दोहा. आणि हे जे मिडल ईस्टमधले देश आहेत तर ते का प्रसिद्ध आहेत, यांच्याकडचे श्रीमंती, यांच्याकडचे नॅचरल गॅस किंवा नॅचरल ऑइलचे साठे, यामुळं जगावरती डायरेक्टली इनडायरेक्टली हे राज्य जगाच्या दृष्टीनं हे फेवर्डवाले नेशन्स आहेत, कारण यांच्याबरोबर भांडणं करून हे परवडणारं नसतं. तुम्हाला माहितीच आहे की दोन हजार बावीस तेवीसमध्ये लिक्विफाईड नॅचरल गॅस आपण कतारकडून अठ्ठेचाळीस टक्के आयात केले. म्हणजे भारतात जे एल एन जी येतं, एल एन जी येतो तर त्याच्यापैकी अठ्ठेचाळीस टक्के एल एन जी आपण एकट्या कतारकडून आयात केला आहे. त्याच्यामुळं भारतासाठी कतार का फायद्याचं आहे हे टायटल देण्यापाठीमागचं माझं मत तुमच्या लक्षात आलंच असेल. याशिवाय कतारचं जे लोकेशन आहे मिडल ईस्टमधलं तर ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे भारताची लुक ईस्ट पॉलिसी असेल किंवा अफगाणिस्तानमधला जो सगळा कव्हर केलेला भाग असेल किंवा तिथून बाहेर पडण्यासाठी तर हे कतारचं लोकेशनसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आता कतार लँडलॉक्ड कंट्री आहे की कसा हे जरा थोडं थोडंसं मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कारण अन इंटरनॅशनल रिलेशनच्या सुद्धा सिरीज आपल्या सुरू झालेल्या आहेत. याशिवाय डिफेन्समध्ये कतारचा आणि आपला एक द्विपक्षीय मॅरिटाईम सराव होतो, त्याचं नाव आहे झहीर अल बहार. हे लक्षात ठेवा, भारत आणि कतारचा द्विपक्षीय मॅरिटाईम म्हणजे नावल एक्झरसाइज आहे झहीर अल बहार. ओके. याशिवाय भारतातल्या पंधरा हजारपेक्षा जास्त भारतीय कंपन्या कतारमध्ये ऑपरेट करतात, कतारमध्ये काम करतात, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं भारतसुद्धा कतारच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा देश मानलं जाते. याशिवाय आठ लाख पस्तीस हजारापेक्षा जास्त भारतीय लोक जे आहेत तर ते कतारमध्ये काम करतात आणि कतारमधल्या याशिवाय आपण तिथून पैसा आपण भारतात येतोय तो भाग वेगळा, परंतु कतारमधल्या इकॉनॉमीला सुद्धा ते बूस्ट देण्याचा प्रयत्न करतायत. दोन हजार तेवीस चोवीसमधला कतार आणि भारत यांच्यामधला जर का द्विपक्षीय व्यापार पाहिला तर तो चौदा पॉईंट आठ बिलियन अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त असल्याचं आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळं कतार आणि भारत ह्या दोन देशांचे संबंध सुधारणं चांगलं म्हणजे सुधारणं म्हणजे या संबंधात उत्तरोत्तर दृढता निर्माण होणं किंवा हे संबंध असेच शाबूत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि एल एन जी असेल किंवा ऑइल असेल किंवा गॅस असेल या दृष्टीनं भारतासाठी कतार किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला आत्ता सांगितलंच. दुसरं एक मला तुम्हाला एक मत मांडायचं माझं, ही जी फॉन्ट स्टाईल आहे तर ही तुम्हाला कशी वाटते एकदा मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. म्हणजे जास्त छोटी वाटते की जास्त मोठी वाटते, न विसरता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याची फॉन्ट साईज आहे सोळा. ओके, सोळा पाहिजे की अठरा पाहिजे? इतर जे मागचे व्हिडिओज होते, लेक्चर्स होते, तर ते अठरा फॉन्ट साईजने शूट झालेले होते आणि हे आहे तर हा सोळानी हा लेक्चर रेकॉर्ड करतोय आपण. त्याच्यामुळे कुठली फॉन्ट साईज तुमच्यासाठी बेटर वाटते ते सांगा. म्हणजे तुम्हाला पी डी एफ देताना हे सोळामध्येच दिले पाहिजे, कारण हे जास्त तुमचे पेजेस नाही जाणार आणि शिकवताना मात्र ते अठरामध्ये शिकवलं पाहिजे, बरोबर. बघा, त्यांचं नाव, त्या अमीरांच्या कतारांचं नाव होतं अमीर शेख तमीम बिन अहमद अल थानी. हे एवढं लांबलचक नाव आहे. सतरा आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशा दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आले होते. आणि ही यांची पहिली भेट नाही आहे, ही यांची दुसरी भेट आहे. दोन हजार पंधरामध्ये ते एकदा भारत दौऱ्यावरती येऊन गेलेले आहेत. मग ते नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचं राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात चांगलंवालं स्वागत केलं, मग त्यांना स्नेहभोजनही दिलं. नंतर अठरा फेब्रुवारीला हैदराबाद हाऊसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि हे कतारच्या अमीर यांच्यात वेगवेगळ्या चर्चा झाल्या. द्विपक्षीय व्यापार असेल त्याच्याबद्दल चर्चा झाली. याशिवाय ऐतिहासिक व्यापार संबंध, परस्परांच्या नागरिकांमधील दृढ संबंध, तसंच दोन्ही देशांमधील मजबूत द्विपक्षीय संबंधांना उजाळासुद्धा या बैठकीत देण्यात आलेला आहे. आता या बैठकीदरम्यान जे महत्त्वाचे करार किंवा कागदपत्र किंवा ज्याच्यावरती साईन झाल्या ते आपण पाहूया. हे सात महत्त्वाच्या कागदपत्रावरती दोन्ही देशांच्या प्रमुखांनी सह्या केलेल्या आहेत. पहिला आहे द्विपक्षीय धोरणात्मक भागीदारी स्थापनेबाबतचा करार झाला आहे. दुहेरी कर प्रणाली टाळणं आणि उत्पन्नावरील कर तसंच त्याच्या प्रोटोकॉलच्या संदर्भात कर चुकवेगिरीच्या प्रतिबंधासाठी सुद्धा सुधारित करार या दोन देशांमध्ये करण्यात आलेला आहे.
भारताचं वित्त मंत्रालय आणि कतारचं वित्त मंत्रालय यांच्यात वित्त पुरवठा आणि आर्थिक सहकार्याबाबतचा सामंजस्य करारसुद्धा झाला आहे. युवक आणि क्रीडा क्षेत्रातील सहकार्यावरती सुद्धा सामंजस्य करार झाला आहे. तुम्हाला माहिती आहे की भारत हा युवकांचा देश आहे आणि भारतातले जे युवकांसंबंधीचे जे इनिशिएटिव्ह आहेत तर ते जगाला आपलेसे करणारे आहेत. त्याच्यामुळं कतार आणि भारतात हे युवक आणि क्रीडा यांच्यातील सहकार्याबद्दल सुद्धा सामंजस्य करार झाला आहे. पाचवा, दस्तऐवज आणि अभिलेखागार क्षेत्रात सहकार्यासाठी एक सामंजस्य करार झाला आहे. इन्व्हेस्ट इंडिया आणि इन्व्हेस्ट कतार यांच्यात सुद्धा एक सामंजस्य करार झाला आहे. ह्या दोन इन्स्टिट्यूशन्स आहेत आपण याला म्हणू शकतो किंवा दोन फोरम आहेत, व्यासपीठ आहेत. या दोन व्यासपीठांच्या माध्यमातून एक सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. याशिवाय भारतीय उद्योग महासंघ आणि कतारी व्यावसायिक संघटना यांच्यात सुद्धा सामंजस्य करार झालेले आहेत. तर हे सात महत्त्वाच्या गोष्टींबद्दल ही चर्चा झालेली आहे आणि ह्या सात महत्त्वाच्या गोष्टींचं एक्सप्लेनेशन तुम्हाला मी या लेक्चरमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. ह्या पी डी एफमध्ये मी डिटेलमध्ये दिलेलं आहे, पी डी एफ तुम्ही वाचून घ्यायला पाहिजे. आता धोरणात्मक भागीदारी कशा कशावरती आधारित झाली आहे? धोरणात्मक भागीदारी एक राजकीय, व्यापारविषयक, गुंतवणूक, ऊर्जा, सुरक्षा, संस्कृती, शिक्षण, तंत्रज्ञान, नवोन्मेष म्हणजेच इनोव्हेशन, शाश्वतता आणि परस्परांच्या नागरिकांमधील संबंध अशा सर्व क्षेत्रांमध्ये नियमित आणि नियोजनबद्ध सहकार्य साधण्याच्या दृष्टीनं ही धोरणात्मक भागीदारी करण्यात आलेली आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट केली या दोन देशांनी, परस्परांसोबत दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, टॅक्स बर्डन टाळण्यासाठी सुधारित करार केला असल्याबद्दलही दोन्ही देशांनी आनंद व्यक्त केलेला आपल्याला दिसतोय. आणि हा दोन देशातला जो व्यापार आहे तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चौदा पॉईंट आठ बिलियन अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बरोबर, इथपर्यंत ऑल क्लिअर. दोन हजार पंधरामध्ये त्यांचा पहिला दौरा झाला होता आणि आत्ता दोन हजार पंचवीसमधला हा त्यांचा कतारांच्या अमिरांचा दुसरा भारत दौरा आहे. ओके, बघा हे जे दौरे असतात तर हे देशांच्या संबंधांना अगदी वरच्या पातळीवरती घेऊन जाण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक देशाच्या दृष्टीनं हे दौरे महत्त्वाचे असल्याचं आपल्याला दिसून येते. याशिवाय दोन्ही देशांनी दोन हजार तीस सालापर्यंत म्हणजे पुढच्या पाच वर्षात परस्परांमधील द्विपक्षीय व्यापार दुप्पट करण्याचं सामायिक ध्येय निश्चित केलं आहे. म्हणजे चौदा पॉईंट आठ बिलियन डॉलर आहे तर तो आत्ता अठ्ठावीस बिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं लक्ष जो आहे तर ते दोन्ही देशांनी ठेवलेलं आहे. याशिवाय कतार गुंतवणूक प्राधिकरणानं भारतातही आपलं कार्यालय स्थापन करण्याविषयी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत भारताने केलेलं आहे. म्हणजे कतार इन्व्हेस्टमेंट ऑथॉरिटी जी आहे क्यू आय ए, तर यांचं एक कार्यालय भारतात त्यांनी स्थापन करण्याचा विचार केलेला आहे, तर त्याचंसुद्धा भारताने स्वागत केलेलं आपल्याला दिसून येतं आहे. म्हणजे चांगल्या गोष्टी आहेत. आता बघा थेट परकीय गुंतवणूक जर का तुम्ही पाहिलं, भारतात दहा अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याची वचनबद्धता कतारने व्यक्त केली, म्हणजे मोठी अमाऊंट आहे.
याशिवाय धोरणात्मक पातळीवर कतारचं भौगोलिक स्थान आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्यांच्याकडील पायाभूत सुविधा जागतिक दर्जाच्या आहेत, तसंच त्यांची धोरणंही उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं अनुकूल आहेत. त्याच्यामुळे हे धोरणात्मक पातळीवर कतारचं जे भौगोलिक स्थान आहे तर ते महत्त्वाचं आहे. आपलं लुक ईस्ट असेल किंवा ॲक्ट ईस्ट पॉलिसीच्या दृष्टीनं सुद्धा कतार एक महत्त्वाची भूमिका आपल्याला पार पाडताना दिसतोय. याशिवाय दोन्ही देशांनी आपापल्या देशातील कायदे तसंच ते ज्या आंतरराष्ट्रीय करारांचे भाग आहेत अशा करारामधील तरतुदींना अनुसरूनच परस्परांना लाभदायक ठरू शकेल अशा रीतीनं व्यापार आणि आर्थिक सहकार्याचा विस्तार करून तो दृढ करण्यावरही या चर्चेत आपल्याला भर दिल्याचं दिसतंय. म्हणजे सपोज कतार आणि भारत ज्या एका आंतरराष्ट्रीय देशात आंतरराष्ट्रीय कराराचे भाग आहेत तर अशा करारांमध्ये सहकार्य निर्माण करणं किंवा त्याच्या दृढ अंमलबजावणीवरती या चर्चेमध्ये तुम्हाला भर दिल्याचं दिसून येतंय. याशिवाय दोन्ही देशांच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्र्यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन केलेल्या संयुक्त व्यापार मंचाचेही दोन्ही देशांनी स्वागत केलेलं आहे. म्हणजे जॉईंट ट्रेड फोरम ह्या कतार आणि भारताचा त्याचं उद्घाटन अठरा फेब्रुवारीला झाले. आर्थिक विकासाला चालना देण्यात आलेली आहे. आर्थिक विकासाला चालना देण्याच्या प्रक्रियेत उद्योग व्यवसायांची भूमिका महत्त्वाची आहे आणि या दृष्टीनंच बरीचशी चर्चा आपल्याला दिसते. याच बैठकीत नेत्यांनी कतार राष्ट्र बँकेच्या कतारमधील सेवा विक्री केंद्रावर पॉईंट्स ऑफ सेल्स कार्यान्वित झालेल्या युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे भारताचं यू पी आय जे आहे ही भारताची एक डिजिटल पेमेंट व्यवस्था आहे, तर ती कतारमधल्या कतार राष्ट्रीय बँकेच्या कतारमधील सेवा विक्री केंद्रावरती ही लॉन्च करण्यात आलेली आहे. ओके, येते का लक्षात? त्याच्यामुळं हे महत्त्वाची चर्चा इथं आपल्याला झाल्याचं दिसतंय. याशिवाय गुजरातमध्ये जे गिफ्ट सिटी आहे तर इथं कतार राष्ट्रीय बँकेचं कार्यालय स्थापन करून या बँकेच्या भारतातील सेवांचा विस्तार करण्याच्या मुद्द्याचे भारताने यावेळी स्वागत केलेलं आपल्याला दिसतंय. ऊर्जा सहकार्य म्हणजे रिन्युएबल एनर्जी आहे तर त्या दृष्टीने ही चर्चा आपल्याला झाल्याचं दिसतंय. याशिवाय सीमेपलीकडील दहशतवाद म्हणजे बघा ह्या दोन हजार पंचवीसमध्ये फ्रान्सचा दौरा असू द्या, अमेरिकेचा दौरा असू द्या किंवा कतारच्या अमिरांचा भारताचा दौरा असू द्या, याच्यावरती दहशतवादावरती नेहमी आपल्याला चर्चा झाल्याची दिसते. आणि हे सहकार्य खूप गरजेचं आहे. जगातून जर का दहशतवाद संपवायचा असेल तर हे सहकार्य असणं गरजेचं आहे. याशिवाय दहशतवाद, कट्टरतावाद, सामाजिक सौहार्द बिघडवण्यात सायबर स्पेस वापर रोखण्यासह सायबर सुरक्षा क्षेत्रात सहकार्य वाढवण्याच्या मार्गावर आणि माध्यमावरही दोन्ही नेत्यांनी चर्चा केल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे सायबर स्पेस जो आहे तर सायबर स्पेसचा वापर करून दहशतवाद पसरवला जातोय, दहशतवादाला खतपाणी मिळते किंवा कट्टरतावाद सह प पसरवला जातोय आणि जे सामाजिक सौहार्द आहे तर याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी घडवून आणल्या जातात की ज्या नाही घडायला पाहिजेत. तर या सायबर स्पेसवरती सुद्धा या काळात आपल्याला या बैठकीत चर्चा झाल्याचं दिसतंय. आरोग्यविषयक सहकार्याची भावनासुद्धा या दोन्ही देशांनी व्यक्त केल्याचं आपल्याला दिसतंय. उद्योगोन्मुख तंत्रज्ञान असेल, स्टार्टअप्स असतील किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेसह तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्र असेल तर या क्षेत्रात सुद्धा ही चर्चा झाल्याचं आपल्याला दिसतंय. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये म्हणजे याच वर्षी कतारमध्ये दोहा येतं, ही कतारची राजधानी आहे, झालेल्या वेब शिखर परिषदेत भारतीय स्टार्टअप्सने घेतलेल्या सहभागाचं दोन्ही बाजूने स्वागत केलेलं आहे.
म्हणजे साडेआठ लाखापेक्षा जास्त भारतीय कतारमध्ये काम करत आहेत. त्याची पहिली पसंती म्हणजे कतारचे जे इन्व्हायरमेंट आहे, इन्व्हायरमेंट म्हणजे व्यवसाय करण्यासाठी किंवा जॉब करण्यासाठी ते खूप फ्रेंडली आहे. त्याच्यामुळं खूप सारे भारतीय तिथं तिथं तुम्हाला काम करत असल्याचं दिसत आहेत. इवन कतार एअरवेज जी ज्यांची एअर इन म्हणजे आपण काय म्हणतो विमानसेवा आहे, तर तिथंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भारतीय तरुण तरुणी तुम्हाला काम करत असल्याचं दिसतंय. ओके, त्याच्यानंतर दोन्ही देशांमधील नागरिकांचे परस्पर संबंध कसे आहेत, हे शतकानुशतके चालत आलेले आहेत. हे नागरिकांचे परस्पर संबंध ऐतिहासिक अशा भारत कतार संबंधाचं मूलभूत स्तंभ आहेत, हे दोन्ही देशांनी मान्य केलेलं आहे. कतारमधील भारतीय समुदायांनी त्यांच्या यजमान देशाच्या प्रगती आणि विकासात दिलेल्या भूमिका आणि योगदानाबद्दल कतारच्या ने नेतृत्वाने आपलं कौतुक केलेलं आहे. म्हणजे ही जी साडेआठ लाखपेक्षा जास्त लोक कतारमध्ये काम करत आहेत, तर ती फक्त भारतात पैसेच पाठवत आहेत असं नाही आहे, कतारमधल्या विकासाला किंवा प्रगतीला सुद्धा ते हातभार लावत असतानाच आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे ती सुद्धा लोकं भारताच्या दृष्टीने तर महत्त्वाचे आहेतच आहेत, कतारच्या दृष्टीने सुद्धा ती लोकं महत्त्वाची आहेत. याशिवाय Bharat G C C Gulf Cooperation Council आखात सहकार्य परिषद जी आहे, तर भारत जी सी सीच्या वाढत्या सहकार्याला पाठिंबा दिल्याबद्दल आणि कतारच्या अध्यक्षतेखाली नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रियाद येथं परराष्ट्र मंत्री स्तरावरील धोरणात्मक संवादासाठी झालेल्या उद्घाटनीय भारत जी सी सी संयुक्त मंत्रिस्तरीय बैठक व्यवस्थित पार पडल्याबद्दल भारताच्या बाजूने कतारचे आभार मानण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, Bharat G C C Gulf Cooperation Council ही कधी स्थापन झाली, कुठल्या देशाची आहे, म्हणजे कतारच्या आहे हे मी तुम्हाला सांगितलंच, त्याचे सदस्य कोण आहेत, मुख्यालय काय आहे, कुठं आहे, भारताचे त्याच्यात रोल किंवा भूमिका काय आहे, याच्याबद्दल थोडंसं वाचून घ्या. आता संयुक्त राष्ट्राच्या सुधारणाबद्दल सुद्धा इथं आपल्याला चर्चा झाल्याचं दिसतंय. संयुक्त राष्ट्रांच्या सुधारणाच्या संदर्भात दोन्ही नेत्यांनी जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी एक प्रमुख घटक म्हणून समकालीन वास्तव प्रतिबिंबित करणाऱ्या संयुक्त राष्ट्र केंद्रित सुधारित आणि प्रभावी अशा बहुपक्षीय प्रणालीच्या महत्त्वावर भर दिला आहे. याशिवाय संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये भारताच्या काय म्हणतो आपण स्थायी सदस्यासाठी ज्या सुधारणा करणं गरजेचं आहे, तर सुरक्षा परिषदेसह संयुक्त राष्ट्रांच्या सुधारणेच्या गरजावर सुद्धा दोन्ही देशांनी आपल्याला भर दिल्याचं दिसतंय. याशिवाय बहुपक्षीय मंचावर म्हणजे की जिथं खूप राष्ट्र एकत्र येतात, एकमेकांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासह संयुक्त राष्ट्रामध्ये घनिष्ठ सहकार्य आणि एकमेकांना पाठिंबा देण्यावर सहमती दर्शवण्यात आलेली आहे. तर अशा रीतीनं हे भारत आणि कतार यांचे संबंध किंवा यांचं जॉईंट स्टेटमेंट जे आहे तर ते नुकतंच डिक्लेअर केलेलं होतं, तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी या लेक्चरमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एकदा सांगतो, पी डी एफ जे आहे तर ती पहिल्यांदा डाउनलोड करा आणि पी डी एफ डाउनलोड करून ती वाचा आणि मग लेक्चर पहा किंवा लेक्चर पहा आणि मग पी डी एफ वाचा, कसंही करा, पण P D F is most important things for this lecture. Okay, आलं लक्षात? त्याच्यामुळे P D F V J C स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करा. ओके, याशिवाय जर का तुम्ही व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा लेक्चर पाहत असाल, तर शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा.
चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय V J S E study हा online learning free one stop solution असणारा प्लॅटफॉर्म तुम्हाला आत्ता YouTube, Telegram, Facebook, Instagram, WhatsApp या पाच सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.